प्रवीण दाडे लाईव्ह Gavran 90. Paratwada शहरात शिवजयंतीची जय्यत तयारी. पा, आमचे ठाकरे पाटील या ठिकाणी उभे आहेत सर्वजण. आणि या ठिकाणी सर्व जे मंडळी आहे हे सर्वजण फेटे लावून टिके लावून या ठिकाणी सर्व काही तयारी जुटली आहे. म्हणजे कधीच म्हातारा न होणारा अनिल कपूर नंतर दुसरा चेहरा असणारे आमचे अरुण भाऊ घोटकर. थोडेसे केस पांढरे झाले त्याचे, पण डाय केले नाही ना. हे सर्वजण या बाजून आहेत. या बाजूनं वडगावातून खास आमचे सुनील भाऊ सध्या फेटा बांधत आहेत आणि कानेरकर बंद नाही नाही सुनील भाऊ फेटा बांधत आहेत. आणि हे सर्व कानेरकर आणि कानेरकर कंपनी वडगाव हे या ठिकाणी सध्या फेटे बांधत आणि आमच्या माता भगिनी या ठिकाणी फेटे बांधण्यासाठी आई जिजाऊचं रूप घेऊन या ठिकाणी आले आहेत. आणि सर्वजण पहा, हे तयारी चालू आहे. हे अशी बढिया सध्या तयारी चालू आहे. आता या गळ्याला आमच्या गुप्ताजीलाही फेटा बांधल्या जाणार, त्याला फक्त मोठ्या अंगाचा फेटा लागणार आहे थोडासा. तिकडच्या बाजून आमचे गणेशरावजी कानेरकर आहेत, त्यानंतर आमचे सरपंच साहेब आहेत, आमचे सोळंके भाऊ आहेत, त्याच्यानंतर आमचे जयस्वाल भाऊ आहेत. जयस्वाल भाऊ चक्क आज शांत दिसून आले मला. हे सर्व हे आमचे मेडिकलवाले भाऊ आहेत सारे, त्याच्या कार्यकर्त्याला ते घेऊन आले आहेत. हे सर्व या ठिकाणी दिसून राहिले. आणि हा आमचा लायनागळी प्रणवही या ठिकाणी फेटा बांधून राहिला. त्याच्यानंतर गणेशराव डबल इकडे आले, तिकडच्या बाजून आमचे अवघडचे आले, दीपक भाऊ थावानी, योगेश भाऊ थोरात, <clears throat> त्याच्यानंतर खेतान साहेब आहेत, सर्व आमचे सर आहेत या ठिकाणी. आणि म्हणजे विधी क्षेत्रातला न चेहरा असे आमचे बापरे, याची काय ओळख सांगा लागते बाबा, नावातच बोला आहे त्याच्या, प्रभू रामचंद्राचं नाव आहे. आणि अखंड सेवा दिली मतलब फॉरेस्टमध्ये असे हा एक चेहरा पुरे जंगलातच राहत ते, आता गावात राहून राहिले मागच्या 1-1.5 वर्षापासून आता. आणि हे चेहरे अजून हे फोटोग्राफर आहेत. आणि हा एक सुंदर चेहरा, या माणसाला पाहिले की भल्ला जीव तुटते माझ्या, काय करू, लय स्मार्ट आहे दिसायले. याच्यासोबत आणखीन एक स्मार्ट चेहरा या ठिकाणी उभा आहे. आणि ह्या सर्व लोक या ठिकाणी शिवजयंतीची जय्यत तयारी. सध्या 78 लोक लाईव्ह आपल्यासोबत आपल्याला सध्या पाहून राहिले. परतवाडा शहरात या ठिकाणी हे सर्व तयारी चालू आहे बा, पाहून राहिले तुम्ही. आणि लहान लहान लेकरं <clears throat> आणि हा चेहरा बापा, अजून एक स्मार्ट चेहरा दिसला. हे असे स्मार्ट चेहरे सारे या ठिकाणी, जे आमचं जुनं विश्रामगृह आहे त्या ठिकाणी हे सर्व तयारी चालू आहे. आणि इकडच्या बाजून आमचे अजून एक ठाकूरजी आले, हे दिदी आले आहे या ठिकाणी. हे सर्व तयारी या ठिकाणी. ताईनं बाकी सुंदर फेटा बांधला आहे, ह्या ताई आहेत तिकडच्या बाजूनं. इकडच्या बाजून जर पाहत असाल तर जे काही शिवप्रेमी आले आहेत हे चेहरे बा, आणखीन आमचे ओळखचे सारे चेहरे आहेत हे सारे चेहरे या ठिकाणी आहेत. हे नाश्ताही चालू आहे. आणि काय म्हणते चण्याची चव कशी काय भाऊ?
एक नंबर.
हा
आपला पंजाबराव पाटील धाब्यावरून आलेला आहे, उमेश भाऊन स्वतःच्या हाताने बनवलेला आहे.
हा,
एक वेळा तुम्ही टेस्ट करून पहा.
म्हणजे मी करतोच सणान आहे.
नाही, बिलकुल. बिलकुल.
हे आता चणे, हे चणे खाल्ले की निरा हे आता कोणासारखे करतील सांगायचं कामच नाही.
घोडे.
बाबा म्या म्हटलं नाही, हे ना स्वतः तो ना हा हे या ठिकाणी व्यवस्था सर्व केली आहे. मोठ्या प्रमाणात सध्या लोक जुटले आहेत आणि इकडच्या बाजूना हा एक ग्रुप आहे. हे माझे सारे दोस्त आहेत. ते भाई या ठिकाणी रिलॅक्स बसले. जय शिवराय. नाव आहे कापी आहे ना बाबा. आणि आमचे छोटे मावळे या बाजूनं फेटा बांधून हातात परमपवित्र भगवा ध्वज घेऊन सध्या सर्वजण आहेत. आणि त्या बाजूनं काही असो, आमचे आर्मीचे मेजर साहेब चुपचाप तिकडे नाश्ता करून आले, पण मा नजरीतून काही सुटत नाहीत ते. आणि हा एक ग्रुप आहे. आणि ह्या या ठिकाणच्या आमच्या तरुणी ह्याही एकदम पाना काय मस्त नाकात नथ फेटा गिटा घालून सर्व हा ग्रुप या ठिकाणी सध्या तुम्ही पाहून राहिले. आणि हे आमच्या अचलपूर परतवाड्याचं सौंदर्य आहे. आणि हे अचलपूर परत
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? हर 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 हर, जय भवानी, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की आपसुकच ज्याच्या तोंडातून जय येते समजून घ्या, ते महाराष्ट्र या मातीत उगवलेलं एक रोपटं आहे. आणि शिवाजी महाराजांचे हे सर्व आमचे हे सर्व मावळे आणि ते तुम्ही आजकाल रील्सवर पाहत असाल, पण ह्या आमच्या माता भगिनी पहा, ह्या आपल्या पारंपरिक वेशात आजच्या शिवजयंतीत आल्या ना बाबा सारे सारे. आणि हे आमचे या ठिकाणचे चेहरे पाना, तयारी पूर्ण चालू आहे. हे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. हे सर्वजण या ठिकाणी जुटले आहेत आणि याचा चुपचाप कार्यक्रम चालू आहे. तर काय सांगतील? आणि हे दिदी एवढीशी सुंदर असा टिळा लावला आहे, तिच्या आईले घेऊन या ठिकाणी आले आहेत. हे सर्वजण या ठिकाणी जे आहेत हे सर्वच्या सर्व शिवजयंतीसाठी जुटले आहेत. हे सर्व आमचे वडीलधारी मंडळी या ठिकाणी आले आहेत. हे सर्व या ठिकाणी जो आहे हा माहोल आहे. हजारोच्या संख्येने लोक आहेत. मी कमी पडून आलो कुठतरी. आणि हा चेहरा यानं फेटा बांधला आहे, मोठ्या अंगाचा फेटा घेतला एकदम. तर हा गळी या ठिकाणी बाकीचं काही घेणं नाही, आपले चणे खायचे ताकद ना हा कार्यक्रम या गळ्यात चालू आहे. आणि आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांची हे प्रतिमा या ठिकाणी. नमस्कार. माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव मामा काटोळे या ठिकाणी आलेले आहेत. हे सर्व या ठिकाणी तुम्ही जे पाहून राहिले, पण ताकदनं सध्या जे काम चालू आहे ते म्हणजे या ठिकाणी फेटे बांधणं चालू आहे. हे सर्व फेटे बांधणं या ठिकाणी चालू आहेत. आणि या शहरातले अजून काही 2-3 चेहरे आहेत की ते चेहरे दाखवल्याशिवाय माझी बातमी पूर्ण होणार नाही. रुपेश पाटील उल्ले आहेत माऊली नर्सरीचे, हे या ठिकाणी आले आहेत त्याच्या कार्यकर्त्याला घेऊन. हा त्याचा कार्यकर्ता आहे. आणि या परतवाड्यातला सारात हसरा चेहरा उज्ज्वल पाटील आले आहेत आमचे. याच्या बॅटरी का भल्ल्या प्रसिद्ध आहेत, कॅमरॉन बॅटरीचे डीलर आहेत ते, लय मोठे जबरदस्त काम आहे. आणि सर्व आहे सर्व येईल काय सांगा लागतं स्वराज भाऊ, प्रश्नच नाही आहेत. हे सर्व चेहरे या ठिकाणी चालू आहेत. आणि हे पहा दिदीला सुंदर असा फेटा बांधणं चालू आहे. हे पहा मस्त फेटा बांधणं चालू आहे. हे सर्व तुम्ही Gavran 90च्या आपल्या याच्यावर लाईव्ह पाहून राहिले, म्हटलं लाईव्ह पाहून राहिले. हे सर्व या ठिकाणी आहे, तुम्ही हे पाहू शकता. आणि फेट्यासाठी या बाजूनं सर्व गर्दीच गर्दी आहे. ज्याच्या आता हा पहा एक कार्यकर्ता आहे आणि ज्यानं आपलं अखंड म्हणजे खास हयात जे आहे हे लष्करासाठी दिले आमचे सर आहे, त्याने आता सध्या फेटा बांधून ठेवला आहे.
दादाच्या इकडे बाहेर आहे.
हा फेटा जे आहे आणि हे आपल्या शिवजयंतीसाठी एकत्र आले.
होय.
हा चेहरा तुम्हाला दाखवलाच बा रुपेश भाऊचा. हे सर्व चेहरे या ठिकाणी आहेत, हे सर्व जुटले आहेत, पाहून राहिले तुम्ही. आणि हे पहा आता हे फेटा बांधणार आहेत. जय श्रीराम. हे पाय हे कार्यकर्ते सर्व या ठिकाणी आले आहेत आणि अजून घोटकर साहेब आले आहेत. हे सर्व या ठिकाणी जुटले आहेत. हे पहा सध्या याचं फोटो सेशनही चालू आहे थोडंसं. हे शहरातलं जय शिवराय, राजदादा प्रकाश भाऊ जय शिवराय, जय जगदंब, ऋषभ भिशे जय जिजाऊ जय शिवराय, हे या बाजूनं या ठिकाणी चालू आहे. हे आमचे मावसाहेब माहे जोशी काका, हे सर्व या ठिकाणी सध्या फोटो सेशनचा थोडासा हलकासा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. हे चेहरे बा, जय शिवराय. पाना राजो नाव काढल्याबरोबर आपसूक हृदयातून अशी ललकारी निघते ना, त्याला म्हणतात खरी ऊर्जा आणि खरी प्रेरणा. आणि
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
लवकरच या ठिकाणी आता शिवजयंतीला सोहळा चालू होणार आहे. तत्पूर्वी सध्या या ठिकाणी फोटो सेशन चालू आहे. हा सर्व कार्यक्रम मी तुम्हाला सध्या दाखवला आहे आणि एक वेगळा आनंद सध्या या ठिकाणून तुम्ही सध्या पाहून राहिले. मोठ्या संख्येत सध्या या ठिकाणी आले आहेत. आमचे निलेश भाऊ सातपुते बी या ठिकाणी आहेत, तुम्ही हे पाहू शकता.
जय भवानी, जय शिवराय.
जय भवानी, जय शिवराय. हे सर्व आणि हे पोलीस कर्मचारी आहेत. हे बाहेर दिसले का आमचे काळे भाऊ, तिकडच्या बाजूनं शेख नाझीम भाऊ आहेत. हे सर्व या ठिकाणी आपली सेवा देत आहेत. जय शिवराय. हे सर्व या ठिकाणी तुम्ही पाहून राहिले.
जो 10 लोक
मेडिकल असोसिएशनच्या वतीनं काही ठेवलं नाही काय?
वा वा आहे ना, नाश्ता आहे ना, सोमवार
काय ठेवलं आहे?
सोमवार नाश्ता ठेवलाय.
नाश्ता ठेवला आहे ना? बरं बरं. हे पाहे काय ठेवलं आहे?
नाश्ता ठेवला आहे, नंतर रॅली समापन नंतर जेवण ठेवलं आहे दुपारी.
हां, संध्याकाळी, दुपारी कोणा ठिकाणी आहे?
दुपारी आता ते
कलंका माता.
पाहिजा स्थळ अजून सांगितलं नाही ना ऑन कॅमेरा. आणि हा सुंदर असा टीका या ठिकाणी लावण्यात आला. शेकडो लोक या ठिकाणी सध्या जुटले आहेत आणि त्यातला आनंद मी तुम्हाला दाखवला. रुपेश भाऊ ढेपे आले आहेत. ते कसा चेहरा लाईव्ह सध्या हे सर्व तुम्हाला मी दाखवला आहे. आणि हा कार्यकर्ता बा काळीनच वाजव वाजव, जरासा गोडशीत वाजव वाजव वाजव. हा बा काळी घेऊनच वाजून राहिला. आणि या बाजूने एक लहान चुकली दिदी आहे. हे पहा, हे दिदी आहे. हे दिदी या ठिकाणी तुम्हाला दिसली काय? हे सर्व या ठिकाणी आहेत. आमचे साखरे भाऊ आले, ईश्वरचंद साखरे भाऊ या ठिकाणी जुटले आहेत. आणि हा सर्व सोहळा तुम्हाला रेकॉर्डिंग फुटेज तर पाहायला भेटेल. तत्पूर्वी मी लाईव्ह जुटलो होतो आणि या ठिकाणचा माहोल तुम्हाला दाखवला. बाकी कोणाचं काही असो, पण आपले चणे सुटले नाहीत पाहिजेत या उद्देशानं लय जण चुपचाप का होईना चण्याचा आनंद घेऊन राहिले. हा पाहे, आता काही जण मी दिसल्यावर टाकून राहिले, पण ते त्या पोटात गेल्यावर काय करता भाऊ? पोटात तर टाकलंच ना. हा एक वेगळा आनंद आहे. हे सर्व आहे. आणि हा कार्यकर्ता आला, याला आता फेटा भरून दिला जाणार आहे. दादा, सांगा, शिवरायाबद्दल बोला जरा.
शिवराय एक असे व्यक्ती आहे ज्यांनी किल्ले पण जिंकले आणि लोकांचे मन पण जिंकले.
किल्ले पण जिंकले, लोकांचे नाव सांगा, तुमचा परिचय द्या.
मन पण जिंकले. आर्यन प्रवीण तायडे, वर्गात चौथा. माझ्या शाळेचे नाव नगर परिषद प्राथमिक मराठी शाळा, विदर्भ मिल, अचलपूर.
पहा, हे मराठी शाळेचं लेकरू आहे राजू, टरटर बोल, म्हणजे एकदम सरकटीवर बोलणार छत्रपती शिवाजी महाराज बद्दल. तर हे पहा, हे आहेत इकडच्या बाजूने आमचे सोळंके भाऊ आहेत, उज्ज्वल पाटील. काय चेहरा पाहा लागते राहू, चेहरा पाहिला की असं मंदर कसा आहे, कसं होते ना. हा एक सुंदर चेहरा या ठिकाणी उभा आहे. 100 लोक लाईव्ह पाहून राहिले. जय शिवराय म्हणा एकदा.
जय शिवराय.
रॅलीचा मार्ग असा आहे की आपल्या रेस्ट हाऊसपासून रॅली निघेल आणि रॅली समोर जयस्तंभ मार्गे होताना आपल्या शिवतीर्थावर जाणार आहे. हा रॅलीचा मार्ग आहे निलेश दादा. तर हे सर्व या ठिकाणी सर्व तुम्ही पाहून राहिले. लवकरच रेकॉर्डिंग फुटेज पाहायला भेटेल. तत्पूर्वी लाईव्हमधून शेकडो लोकांनी पाहिलं, हजारो लोकांनी पाहिलं. पाहू, पुढचा कार्यक्रम आणखीन लाईव्ह घेतोच मी थोड्या वेळात. तिथपर्यंत जय शिवराय.